आज या धरणाचा खरा फायदा झाला का या जनतेला? झालेला नाही. पण याचा आवाज कोण उचलला पाहिजे? विद्यमान असणाऱ्या आमदारांनी उचलला पाहिजे, जे उचलतात. विद्यमान निवडून दिलेल्या खासदारांनी उचलला पाहिजे, ते उचलत नाहीत का? कारण ते त्या ठिकाणी सभागृहामध्ये जातात. खरं म्हणजे एवढा मोठा विषय आहे की या देशाच्या पातळीवरती उचलला तर उलट फार लवकर अधिक लवकर कारवाई होऊ शकते. देशाच्या पातळीवरती जिथे सभागृहामध्ये सर्व उच्च सभागृह या देशाचं मानलं जातं, पण कधी त्यांना वेळच भेटत नाही, कारण ते कधी सभागृहात जातच नाही. परंपरेप्रमाणे गादी येते, वारसा येतो, पण तो वारसा चालवण्याकरिता तशा त्या माणसामध्ये रगी त्या ठिकाणी लागते. संभाजीराव पाटलांचं निधन झालं, त्यांच्या हयातीमध्येही माथाडी चळवळीवरती जर कुठे आरोप आरोप केले तरी त्याच्यावर मोर्चे काढत होतो. परंतु संभाजीराव पाटलांच्या नंतर मी जबाबदारीने उभा राहिलो, त्यावेळेला सातत्याने माथाडी कामगारांची कामं करत राहिलो. आज मी विधान परिषदेचा आमदार झालो, सहा वर्ष विधान परिषद मी चालवली, पण सहा वर्ष विधान परिषदेमध्ये एकदाही कुठेतरी घपला करून घरी झोपलो नाही, कुठल्याही सभागृहामध्ये गेलो नाही, असं झालं नाही. सभागृहामध्ये जाणं, माथाडी कामगारांचा प्रश्न मांडणं, त्यांना न्याय मिळाला पाहिजे, सभागृह तहकूब करणं, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणं, धरणग्रस्तांचे प्रश्न मांडणं, उद्योगाचे प्रश्न मांडणं, बाजार समितीचे प्रश्न मांडण्याचं काम मी त्या ठिकाणी केलं.